श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपल्या व्हिडिओचा विषय असणार आहे अयोध्या येथील ram mandir जे आहे तिथे प्राणप्रतिष्ठा होणार आहे प्रभू श्रीरामचंद्रांची 22 जानेवारी 2024 रोजी. आणि हा जो आहे तो इतिहासातील खूप महत्त्वाचा दिवस मानला जाणार आहे, कारण 500 वर्षानंतर ही संधी चालून आलेली आहे आणि आपल्या सर्वांनाच इथे प्राणप्रतिष्ठा कशा पद्धतीने होणार आहे याची उत्सुकता असणारच आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी थोडक्यात तुम्हाला हे सांगणार आहे की तिथे प्राणप्रतिष्ठा कशा पद्धतीने होणार आहे. त्याचबरोबर आपल्याला 22 जानेवारी रोजी दिवाळी साजरी करायची आहे, ती कशी साजरी करायची आहे याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे. त्याचबरोबर आपल्या प्रत्येकाच्या घरी निमंत्रण स्वरूप अक्षता आलेल्या आहे, तर त्या अक्षतांचं काय करायचं आहे हे सुद्धा आपल्या एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर एंड स्क्रीनला हे दोनही व्हिडिओ मी देत आहे, ते दोनही तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर हे मंदिर नक्की कशा पद्धतीचं आहे, कोणतं मटेरियल त्याला वापरलेलं आहे, किती वर्ष हे टिकून राहणार आहे, त्याचबरोबर तिथे एका वेळेला किती लोक जाऊन थांबू शकतात, अशी सर्व माहिती जी आहे ती तुम्हाला मंदिराबद्दल सुद्धा देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सर्वांना 22 जानेवारीपर्यंत ही माहिती समजेल. आणि त्याचबरोबर जर व्हिडिओ आवडला, माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झोपडीत राहिलेल्या रामासाठी अतिभव्य अशा राम मंदिराची निर्मितीसुद्धा सुरू करण्यात आलेली आहे. हे अतिभव्य ram mandir जे आहे ते कसं राहील याची सर्वांनाच उत्सुकता आहे. बहुप्रतीक्षित राम मंदिरामध्ये भगवान रामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा 22 जानेवारी रोजी होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हा कार्यक्रम होणार आहे. त्यानिमित्ताने देशभरातील रामभक्त अयोध्येत दाखल होण्याची शक्यता आहे. तर काही जण आत्ताच जाऊन अयोध्येतील भव्य निर्माणाधीन ram mandir पाहून येत आहे. 100हून अधिक वर्षे ज्या राम मंदिरासाठी वाद सुरू होता तो संपुष्टात आला असून आता रामाच्या भेटीची आस रामभक्तांना लागली आहे. त्यामुळे झोपडीत राहिलेल्या रामासाठी अतिभव्य अशा राम मंदिराची निर्मिती सुरू करण्यात आली. हे अतिभव्य ram mandir कसे आहे ते बघूया. राम मंदिराच्या उद्घाटनाच्या पार्श्वभूमीवर अयोध्येत दिवाळीचा माहोल आहे. तसंच 22 जानेवारी रोजी देशभरसुद्धा दिवाळी साजरी करण्याचं आवाहन आपल्याला पंतप्रधान मोदी यांनी केलेलं आहे. श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्राचे सचिव चंपतराय यांनी 22 जानेवारी या दिवसाची तुलना 15 ऑगस्ट म्हणजेच भारतीय स्वातंत्र्य दिनासह केली आहे. ते एका अहवालामध्ये असं सुद्धा म्हटलेले आहे की 22 जानेवारी हा दिवस 15 ऑगस्ट इतकाच महत्त्वाचा आहे. कारगिल युद्धाप्रमाणे तसेच 1971च्या युद्धाप्रमाणे या दिवसाचे महत्त्वसुद्धा मोठे आहे. देशभरातील लोकांमध्ये राम मंदिरातील प्रभू श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठापना व अभिषेक सोहळ्याबाबत समाधानाची भावना आपल्याला दिसून येते. हे मंदिर भारताला एकत्र आणण्याचे महत्त्वाचे साधन ठरणार आहे. या लहानशा शहरापुरता मर्यादित राम मंदिराचा आनंद आता देशाच्या अभिमानाचा, सन्मानाचा मुद्दा बनला आहे.
तर या राम मंदिराचं वैशिष्ट्य काय आहे ते बघूया. ram mandir हे पारंपरिक नागर शैलीमध्ये बनवलं जात आहे. दुसरं वैशिष्ट्य आहे मंदिराची लांबी पूर्व ते पश्चिम 380 फूट, रुंदी 250 फूट आणि उंची 161 फूट आहे. मंदिर 3 मजली असणार आहे. प्रत्येक मजल्याची उंची 20 फूट असेल. मंदिरामध्ये एकूण 392 खांब आणि 44 दरवाजे असणार आहेत. मुख्य गाभाऱ्यामध्ये प्रभू श्रीरामांचं बालरूप मूर्ती असणार आहे, तर पहिल्या मजल्यावर श्रीरामांचा दरबार असणार आहे. मंदिरामध्ये 5 मंडप असणार आहे. नृत्य मंडप, रंगमंडप, सभामंडप, प्रार्थना मंडप आणि कीर्तन मंडप असे 5 मंडप तिथे असणार आहे. खांब आणि भिंतीवर कोरलेल्या देवी देवतांच्या मूर्ती असणार आहेत. सिंहद्वारापासून 32 पायऱ्या चढून पूर्व दिशेकडून मंदिरामध्ये प्रवेश होणार आहे. दिव्यांग आणि वृद्धांसाठी मंदिरामध्ये रॅम्प आणि लिफ्टची व्यवस्था सुद्धा करण्यात आलेली आहे. मंदिराच्या चारही बाजूंना आयताकार तटबंदी असणार आहे. चारही दिशांना याची एकूण लांबी 732 मीटर आणि रुंदी 14 फूट असणार आहे. तटबंदीच्या चारही कोनांना सूर्यदेव, आई भगवती, गणपती, भगवान शिव यांना समर्पित 4 मंदिरे बांधण्यात येणार आहे. उत्तरेला अन्नपूर्णेचे आणि दक्षिणेला हनुमानाचं मंदिर असणार आहे. मंदिराजवळ पौराणिक सीताकूप असणार आहे. मंदिरात प्रस्तावित अन्य मंदिर म्हणजेच महर्षी वाल्मिक, महर्षी वशिष्ठ, महर्षी विश्वामित्र, महर्षी अगस्त्य, निषादराज, माता शबरी आणि ऋषीपत्नी देवी अहिल्या यांची मंदिरेही असणार आहेत. दक्षिण पश्चिम भागातील नवरत्न कुबेर टिळ्यावरील भगवान शिवाच्या प्राचीन मंदिराचा जीर्णोद्धार करून तेथे जटायूची मूर्तीसुद्धा बसवण्यात येणार आहे. मंदिरामध्ये लोखंडाचा वापर केला जाणार नाही. जमिनीवर कॉन्क्रीटकरणही करण्यात आलेलं नाही. मंदिराच्या खाली 14 मीटर जाडी RCC टाकण्यात आला आहे. त्याला कृत्रिम खडकाचे स्वरूप देण्यात आलेलं आहे. मातीच्या ओलाव्यापासून मंदिराचे रक्षण करण्यासाठी ग्रॅनाइटचा 21 फूट उंच मंडपसुद्धा तयार करण्यात आलेला आहे. मंदिराच्या संकुलामध्ये sewer treatment plant, water treatment plant, अग्निशमनासाठी पाण्याची व्यवस्था आणि स्वतंत्र पॉवर स्टेशन स्वतंत्रपणे बांधण्यात आले आहेत, जेणेकरून बाह्य संसाधनांवर कमीत कमी अवलंबित हे मंदिर राहणार आहे. 25,000 क्षमतेपेक्षा यात्रेकरू सुविधा केंद्र बांधले गेले आहे, जेथे यात्रेकरूंचे सामान आणि वैद्यकीय सुविधा ठेवण्यासाठी लॉकरसुद्धा असणार आहेत. मंदिर परिसरामध्ये स्नानगृह, स्वच्छतागृह, वॉश बेसिन, उघडे नळ आदी सुविधा सुद्धा असणार आहे. मंदिर पूर्णपणे भारतीय परंपरेनुसार आणि स्वदेशी तंत्रज्ञानाने बांधले जात आहे. पर्यावरण जलसंवर्धनावर विशेष लक्ष दिले जात आहे. एकूण 70 एकर क्षेत्रापैकी 70% क्षेत्र हे कायम आपल्याला हिरवेगार दिसणार आहे. आता आपण बघूया की अयोध्येचं जे ram mandir आहे त्याची प्राणप्रतिष्ठा कशी होणार आहे, काय सोहळा असतो, याचा काय विधी असतो, याची आपणा सर्वांनाच उत्सुकता आहे. कारण तो 22 जानेवारी हा दिवस जो आहे तो अत्यंत जवळ आलेला आहे आणि त्याच्यामुळे आपल्या प्रत्येकाला अशी उत्सुकता आहे की नक्की तिथे प्राणप्रतिष्ठा कशा पद्धतीने केली जाईल. प्राणप्रतिष्ठेचा अगदी सोप्या भाषेत अर्थ सांगायचा तर मूर्तीमध्ये प्राण अर्थात जीव प्रस्थापित करणं. वेद आणि पुराणांमधील विविध परंपरांनुसार हा विधी पार पाडला जातो. यातील प्रत्येक विधीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. प्राणप्रतिष्ठा म्हणजे नेमकं काय, ती कशा पद्धतीने केली जाते, पूजा करणारी व्यक्ती मूर्तीमध्ये कशा प्रकारे प्राण फुंकू शकते. हिंदू धर्मातील परंपरांमध्ये निसर्गाची भूमिका महत्त्वाची मानली जाते. हिंदू परंपरेनुसार भक्त आणि सर्वोच्च शक्ती हे एकमेकांना पूरक मानले जातात. प्राणप्रतिष्ठा विधीद्वारे मूर्तीचं देवतेत रूपांतर होतं. मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर भक्तगण त्या देवतेकडे प्रार्थना करू शकतात आणि देवता त्यांना आशीर्वादही देऊ शकते. यासाठी मूर्तीवर विविध प्रकारचे विधी केले जातात. त्यानंतर मूर्तीला देवत्व प्राप्त होतं. सोहळा किती सर्वसमावेशक आहे यावर ही प्रक्रिया किती मोठी असणार आहे हे ठरतं. त्याच्यामधलाच एक भाग येतो तो म्हणजे शोभायात्रा. शोभायात्रा हा प्रक्रियेचा पहिला टप्पा मानला जातो. देऊळ ज्या परिसरामध्ये आहे तिथे मूर्तीसह शोभायात्रा काढली जाते. अयोध्येतील राम मंदिरासाठी 17 जानेवारीपासूनच शोभायात्रा काढली गेली होती. यात्रेदरम्यान भाविक मूर्तीची पूजा करणार होते, नमस्कार करणार होते, घोषणा देत त्यांनी ही यात्रा काढली होती. त्यांच्या भक्तिभाव मूर्तीत संक्रमित झाला आहे, त्यांच्या भक्तीचा ताकद मूर्तीला लाभते अशी भाविकांची एक धारणा आहे. भक्तगणांच्या माध्यमातून मूर्तीला देवत्व मिळण्याच्या प्रक्रियेला इथेच सुरुवात होते. मूर्ती पुन्हा मंडपात आल्यानंतर प्राणप्रतिष्ठेच्या विधीला सुरुवात होते. प्राणप्रतिष्ठा ही दोन्ही प्रकारच्या मूर्तींची केली जाऊ शकते. घरामध्ये म्हणजे काय, तर देवघरामध्ये ज्या मूर्ती असतात ज्यांना आपण चलमूर्ती म्हटलं जातं त्यांचीही प्राणप्रतिष्ठा केली जाते आणि मंदिरामध्ये जिथे आपण मूर्ती कायमस्वरूपी किंवा स्थिर असते तिचीही प्राणप्रतिष्ठा केली जाते. राजधानी दिल्लीतील लालबहादूर शास्त्री राष्ट्रीय संस्कृत विद्यापीठामध्ये वेदांचे प्राध्यापक डॉक्टर सुंदर नारायण झा यांनी असं सांगितलेलं आहे की प्राणप्रतिष्ठेवेळी मंत्रोच्चार होतात ते दोन कारणांसाठी असतात. मूर्तीमध्ये प्राण प्रस्थापित व्हावे आणि एका मूर्तीतून दुसरीकडे ते संक्रमित व्हावे यासाठीही मंत्रोच्चार असतात. एखाद्या वेळेस मूर्ती भंग पावली तर ते प्राण दुसऱ्या मूर्तीमध्ये प्राणप्रतिष्ठापित करावे लागतात, जेणेकरून या मूर्तीतली प्राणशक्ती नव्या मूर्तीमध्ये संक्रमित होते. अधिवास. प्राणप्रतिष्ठेसाठी सज्ज होणाऱ्या मूर्तीसाठी अधिवास तयार केला जातो. मूर्तीला अनेक गोष्टींमध्ये ठेवलं जातं. एका रात्रीकरता मूर्ती पाण्यात ठेवली जाते, त्याला जलाधिवास म्हटलं जातं. त्यानंतर मूर्ती धान्यात ठेवली जाते, त्याला धान्याधिवास म्हटलं जातं. जेव्हा मूर्ती घडवली जाते त्यावेळी शिल्पकाराच्या उपकरणांनी मूर्तीला कुठे ना कुठे त्रास झालेला असतो. मूर्तीला झालेला त्रास हरण व्हावा यासाठी अधिवास करावा लागतो. या प्रक्रियेचा आणखी एक अन्वयार्थ आहे. मूर्तीत एखादा दोष असेल किंवा मग त्रुटी असेल किंवा दगड चांगल्या प्रतीचा नसेल तर ते अधिवासाद्वारे कळू शकतं असं ज्योतिषाचार्य सांगतात. अधिवासानंतर मूर्तीला विविध गोष्टींचा अभिषेक केला जातो. स्वामीनारायण संस्थेने दिलेल्या माहितीनुसार पंचामृत, विविध फुलं आणि पानांचा गंध असलेले मिश्रण, पाणी याने मूर्तीला न्हाऊ माखू घातलं जातं. अभिषेक 108 प्रकारचे असतात. सगळ्यात महत्त्वाचा सोहळा म्हणजे नेत्रोन्मिलन, म्हणजे मूर्तीचे डोळे उघडणं. नेत्रोन्मिलन, शोभायात्रा, अधिवास, अभिषेक अशा टप्प्यानंतर मंत्रोच्चारांचं पठण केलं जातं. ते देवाला केलेलं आवाहनच असतं. सूर्य म्हणजे डोळे, वायू म्हणजे कान, चंद्र म्हणजे मन, अशा विविध शक्तींना विनंती केली जाते. मूर्तीचे डोळे उघडण्यासाठी प्रक्रिया केली जाते. मूर्तीच्या डोळ्यात काजळ घातलं जातं. सोन्याच्या सुईने हे काजळ मूर्तीच्या डोळ्यांना लावलं जातं. ही प्रक्रिया मूर्तीच्या मागे उभं राहून केली जाते, कारण समोरून मूर्तीच्या डोळ्यातल्या तेजाला सामोरं जाणं खूप कठीण असू शकतं असं म्हटलं जातं. मूळ प्रथेनुसार मूर्तीसाठी अंजन म्हणजे काजळासारखा पदार्थ काकूड पहाडातून आणला जातो. या पहाडावर काळा दगड मिळतो. त्या दगडाची भुकटी सोहळ्यासाठी वापरली जाणं अपेक्षित होतं, पण हा पहाड आता चीनमध्ये असल्याने तूप आणि मध यांच्यापासून अंजन तयार केलं जाईल असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. अंजन डोळ्यात घातल्यानंतर मूर्तीचे डोळे उघडतात. त्या मूर्तीमध्ये प्राण प्रतिष्ठापित झालेले असतात असं म्हटलं जातं. आता मूर्तीच्या दर्शनासाठी भाविक येऊ शकतात. या प्रक्रियेचा उल्लेख कुठे दिलेला आहे तर वेदांमध्ये तसंच विविध पुराणांमध्ये, उदाहरणार्थ मत्स्यपुराण, वामन पुराण, नारद पुराणांमध्ये प्राणप्रतिष्ठेचा उल्लेख आढळत आहे. प्राणप्रतिष्ठेची आवश्यकता नाही अशा मूर्ती असतात का? तर गंडकी नदीमध्ये आढळणारा शाळीग्राम असेल किंवा मग नर्मदा नदीपात्रातील नर्मदेश्वर शिवलिंग असेल तर यांची प्राणप्रतिष्ठा करण्याची आवश्यकता नसते. तर अशा पद्धतीने 22 जानेवारी रोजी अयोध्या येथील राम मंदिरामध्ये प्रभू श्री रामचंद्रांच्या बालस्वरूपातील मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. आपण सर्वच जण या दिवसाची आतुरतेने वाट बघत आहोत आणि हा जो सोहळा आहे तर त्या सर्वांचा आनंद जो आहे तो आपण लाईव्ह घेऊ शकतो. तुम्ही यूट्यूबवरती लाईव्ह व्हिडिओ बघू शकता, त्याचबरोबर टीव्हीवरती सुद्धा या गोष्टी ज्या आहेत ते तुम्हाला लाईव्ह दाखवण्यात येणार आहे. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.